मोदी देशाला नाही, वोट बँकला एक करायला निघाले. असदुद्दीन ओवेसी. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात MIM पक्षाने वारिस पठाण यांना उमेदवारी दिली आहे. तर याच मतदारसंघात समाजवादी पक्षाचे रियाज आझमी हे सुद्धा निवडणूक लढवत असून या पार्श्वभूमीवर वारिस पठाण यांच्या प्रचारासाठी म्हाडा कॉलनी येथील मैदानात MIM पक्ष प्रमुख बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत असदुद्दीन ओवेसी यांनी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस तसेच समाजवादी पक्ष व महाविकास आघाडीकडे यांच्यावर खरपूस टीका केली आहे. सभेतून निरोप घेऊन व्यासपीठावरून उतरत असताना असदुद्दीन ओवेसी यांनी पक्षाची निशाणी असलेले पतंग उडवण्याची ॲक्शन करत सर्वांना खुश केलंय. महाराष्ट्रात महाविकास आघाडी समाजवादी पक्ष आहे. समाजवादी पक्षाच्या उमेदवारांविरोधात महाविकास आघाडीतून उमेदवार दिले नसताना भिवंडी पश्चिम या विधानसभा मतदारसंघात समाजवादी पक्षाने MIM विरोधात उमेदवार रिंगणात उतरवलाय. ही कसली महाविकास आघाडी, तुमची नक्की कोणासोबत सेटिंग झाली असा प्रश्न समाजवादी पक्षाला विचारत भिवंडीसह छत्रपती संभाजीनगर, धुळे, मालेगाव अशा विविध ठिकाणी MIM पक्षाच्या उमेदवाराविरोधात समाजवादी पक्षाने उमेदवार उभे केले आहेत. खरे वोट कटवा कोण असा प्रश्न उपस्थित केला आहे. एका इम्तियाज जलीलचा पराभव करायला सर्व एक झाले होते. हे सर्व वारिस पठाण विरोधात एक झालेले दिसतील. मोदी आता सर्वत्र भाषणात सांगत आहेत, हम एक है तो सेफ है का? आम्ही 10 वर्ष सुरक्षित नाही का? अनेक है तो अखंड है, हे आमचे त्यांना उत्तर आहे. मोदी यांना काम नाही, काही नाही, डायलॉगबाजी करत आहेत. मुंबई फिल्म इंडस्ट्रीने मोदी यांना कामाला ठेवलंय, ते चांगले डायलॉग लिहितील. त्यांना वोट बँक एक करायची आहे. त्यांना सर्वांना एक करायचं असतं तर मोदी यांनी मुस्लिम महिला जास्त मुलांना जन्म देते असं विधान केलं नसतं. आम्ही नाही विचारत मोदी यांच्या वडिलांनी किती मुलांना जन्म दिला, शहा यांच्या वडिलांनी किती मुलांना जन्म दिला. मला कोणी विचारलं तर सांगतो मी 6 मुलांना जन्म घातला. तुम्ही नाही मूळ जन्माला घातली त्याला मी काय करू, अशी खोचक टीका करत मुस्लिम महिलांचा जन्मदर घसरला असल्याचं रिपोर्टमध्ये नमूद असल्याचं सांगत त्यांनी आपली वोट बँक एक करायची आहे, सर्व धर्म परंपरा यांना एकत्र करून एक व्हायचं असतं, पण मोदी RSSची विचारधारा आत्मसात करून एक करण्याचे मनसुबे आहेत. मोदी यांच्या काळातच चीनने भारताच्या भूमीत घुसखोरी केली. ते खोटे सांगत होते, ना घुसूंगा ना घुसने देगा अशी वल्गना करताच 55 पैकी 25 चौकी परिसरात गस्तही करता येत नाही. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात वोट जिहाद धर्मयुद्ध होत असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस करत असल्यानं त्यांचा समाचार असदुद्दीन ओवेसी यांनी घेतला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा केली, तेच तर मुस्लिमांवर अत्याचार करतायत, बुलडोजर चालवतायत, अतिकवर गोळी मारली, त्याच्या भावाला मारलं. वक्फ बोर्ड कायदा या मोदी सरकारने मंजूर केला तर भिवंडीतील मस्जिदी काढून घेतल्या जातील, मदरसे बंद केले जातील. मोदी देशातील मस्जिदी उद्ध्वस्त करणारा कायदा करू इच्छितात, तुम्ही जागे व्हा असं आवाहन करत त्यांनी MIM पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केलं.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.